आंबेगाव पुरवठा विभाग एजंटच्या मगरमिठीतून सुटणार का? आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागामध्ये रेशनिंग कार्ड काढून देणाऱ्या एजंट लोकांचा सुळसुळाट झाला असून पाच हजार रुपये द्या व रेशन कार्ड काढून घ्या असे म्हणत भरमसाठ पैसे उकळून रेशन कार्ड देत असल्याची आदिवासी भागातील नागरिकांनी वास्तव समोर आणलं आहे. आंबेगाव तहसीलदार मात्र लोकांनी तक्रारी करून सुद्धा यावर फक्त बघ्यांची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. ज्या अधिकारी वर्गाने रेशन कार्ड प्रमाणित करून दिले आहेत त्यांनी रेशन कार्डवरील व्यक्ती या सरकारी नोकरीत आहेत किंवा सेवानिवृत्त झाले असून पेन्शनधारक आहेत, त्यांचे उत्पन्न नक्की किती आहे अशी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता फक्त एजंटने सांगितले आहे म्हणून टेबला खालून मलिदा लाटून रेशन कार्ड देत आहेत. या उलट मात्र सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी माणूस रेशन कार्ड काढायला गेला असता अनेक चक्रा त्याला मारायला लावल्या जात आहेत. शासनाची मोठ्या प्रमाणात एजंटच्या माध्यमातून फसवणूक होत असून पात्रताधारक नसलेल्या लोकांना देखील रेशन कार्ड मिळवून दिले जात असल्याची गावागावात चर्चा आहे. तहसीलदार साहेब यांनी या प्रकाराकडे कानाडोळा न करता कारवाईची मागणी स्थानिकांकडून होत आहे. तहसीलदार पुरवठा विभागाला आणि एजंट यांना जर पाठीशी घालत असतील तर आदिवासी भागातून याबाबत मोठा आवाज उठवला जाणार असल्याचे या स्थानिकांनी
तर काय नाव आहे तुमचं?
लाडबा
सांगितले आहे.
बरोबर. काय झालं रेशनिंग कार्डचं, काय चालू आहे इकडे म्हणलं?
रेशनिंग कार्डाचं असं वर चाललेलं आहे का जे खरंच गरजूवंत जे आहे त्यांना रेशनिंग मिळालं पाहिजे, पण हे असं इथं झालेलं नाही.
हम्म.
हे इथं आमच्या इथलं जे रेशनिंग कुशिरे बुद्रुक इथलं ते कोणत्या महिला बचत गट असू दे किंवा कोणी वैयक्तिक असू दे, त्या लोकांनी काय केले का जे रिटायरमेंट जे लोक आहे बे पोलीस खात्यामध्ये असू दे, मास्तर याच्यामधले असू दे किंवा बी एम सी खात्यामधून जे आलेले आहेत, त्या रेशनिंग धारकांनी असं केले का त्या जो मालक जो आहे कार्डधारक, तो मूळ मालक काय केलंय, साईडला कार्ड ते तिथंच ठेवलेले आणि त्यांनी इथून दोन हजार रुपये मागणी करून त्या लोकांना कार्डी काढून दिलेली आहे.
हम्म. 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 तर तुम्हाला कसं माहीत?
आम्हाला माहिती म्हणजे आमच्याकडे स्वतः मागितली होती ते शिवाजी जाधवनी.
कोणी पैसे मागितले होते?
आणि तो सागर जो आहे, तो सागर तहसील कार्यालयामध्ये आहे.
सागर कोण?
ते असे बरेच लोकांकडून दोन दोन हजार रुपये घेऊन ते रेशन कार्ड अंत्योदयामध्ये केलेले आहेत. आणि जे बरीचशी असा निमा गाव जो आहे,
नाही, तुम्ही जो आरोप करताय दोन हजार रुपये घेतले वगैरे, तर अं, हे कोणी घेतले पैसे?
हम्म हे शिवाजी जाधवनी हा त्यांनी दोन हजार घेतले.
त्यांनी दोन हजार रुपये घेतले.
आमच्याकडे सुद्धा मागणी केलेली गावामधून, आणि जे जे लोकांनी दिले नाही ते ते ती लोक तशीच वंचित ठेवलेत.
म्हणजे रेशनिंग कार्ड काढायला दोन हजार रुपये मागतायत का?
दोन हजार म्हणजे अंत्योदय करायसाठी. आणि ते मग तिथं शाळे मास्तरवाले लोक असू द्या, तिथं पोलीस खात्यामधले असू द्या, म्हणजे जेवढे रिटायरमेंटला म्हणजे शासन देतं का, आणि जे गरीब आहेत त्यांना मागं ठेवायचं आणि जे रिटायर झाले त्यांना अंत्योदयाची कार्डी आहेत. हे असं तहसील कार्यालयांनी त्याची चौकशी करावी.
आता इथे हा प्र- प्रकार झाला हे कशावरून मग?
कोणता?
हा जे रेशनिंग कार्डचं.
अहो म्हणजे रेशनिंग म्हणजे आमच्या गावामध्येच आम्ही पाहतोय का जे रिटायरमेंट झालेल्या लोकांना लाल कार्ड पाहिजे, त्यांना रेशनिंग भेटत नाही असं शासन म्हणते.
हम्म. आणि तुमच्या गावात सगळ्यांना भेटते.
आणि आमच्या गावात तर सगळ्यांना भेटते, फक्त आम्ही असे दहा बारा लोक आहेत का आम्ही त्याच्या विरोधात असल्यामुळं आम्हाला रेशनिंगच देत नाही. ते ते जे भेट भेटते जे रेशनिंग जे असेल ते आठ किलो तांदूळ आणि बारा किलो तांदूळ आणि आठ किलो.
पण तुम्ही आता जे आपल्याकडे तहसीलदार आहेत आंबेगावचे, ते खूप चांगले आहेत ना, तुम्ही त्यांना का भेटत नाही?
हां, हे बघा तिथपर्यंत आम्हाला ते हुला थापा इथं देत राहतात. आता एवढं आम आम्ही एक बारी ते साहेबांना पण भेटलो होतो इथं ग्रामपंचायतीमध्ये, ते साहेब आले होते, ते ढोबळे का काहीतरी असं ते कोणतरी आहे, तर त्यांना भेटलो होतो एक बारी.
कोण साहेब आले ते? बरं बरं हां हां.
मी स्वतः तिथं गेलो होतो. तर तिथं ते गेल्यानंतर माझ्या आईचे आई विधवा असताना म्हणलं आईच्या नावावर अंत्योदय कार्ड होईल, माझी काय मुलं कामधंद्याला नाहीत, आमची आर्थिक परिस्थिती आहे.
हम्म.
त्यांना पण चौकशी केली होती, तर ते म्हणले का नंतर बघू. परत इथं त्यांना विचारलं असं त्यांनी असं उडता उडत उत्तर देत असतं.
असे किती लोक असतील की ज्यांना अं, दोन दोन हजार रुपये घेऊन कार्ड काढून दिलेत?
असे बरेचसे म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के लोक आहेत.
हे कशावरनं पण खरं आहे?
अहो कशावरनं खरे तरच त्यांना पिवळी कार्ड दिलेली आहे, तशी दिलीच नाहीत.
बरं. मग
आणि यांची चौक शासनाने चौकशी करावी.
तुमच्या गावात जास्त लोक आहे असं म्हणताय.
आमच्या गावात म्हणजे जेवढे जेवढे आहेत ना गावामध्ये त्याची चौकशी जरी केली तर खाल्या कुसऱ्याला सापडतील, ज्या ज्या ठिकाणी आहेत ते ते सापडतीलच ना.
तुम्हाला स- सर्वसामान्यांना रेशनिंग कार्ड नाही, रिटायरमेंट लोकांना दोन हजार रुपये दिले लगेच रेशनिंग कार्ड आहे.
दोन अहो आम्ही नावं घेऊन सांगतो, ज्यावेळेस वेळ येते आम्ही नावं घेऊन सांगतो ना, तिथं आम्ही पुराव्यासहित दाखवतो. आम्हाला कोणावर आरोप नाही करायचा, जे आमचे जे हक्काचे ते आम्हाला मिळावं, एवढीच आमची विनंती.
नाही पण हे फार वाईट आहे ना मग, असं जर होत असेल तर सर्वसामान्यांना तर भेटत नसेल, हे वाईट आहे ना मग.
अहो रिटायरमेंटला रिटायरमेंटवाल्यांना भेटते.
ओके, मग आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला याच्यावरती?
आम्हाला फक्त यांची चौकशी होऊन चौकशी व्हावी फक्त आमची एवढी विनंती बस.
हम्म. बरं बरं ओके.
पोलीस खात्यामध्ये असू दे, मास्तर याच्यामधले असू दे किंवा बीएमसी खात्यामधून जे आलेले आहेत त्या रेशनिंग धारकांनी असं केलंय का त्या जो मालक जो आहे कार्डधारक, तो मूळ मालक काय केलंय, साईडला कार्ड ते तिथंच ठेवलेले आणि त्यांनी इथून दोन हजार रुपये मागणी करून त्या लोकांना कार्डी काढून दिलेली आहे.
तर तुम्हाला कसं माहित?
आम्हाला माहिती म्हणजे आमच्याकडे स्वतः मागितली होती ते शिवाजी जाधवनी.
कोणी पैसे मागितले होते?
आणि तो सागर जो आहे तो सागर तहसील कार्यालयामध्ये आहे.
सागर कोण?
ते असे बरेच लोकांकडून दोन दोन हजार रुपये घेऊन ते रेशन कार्ड अंत्योदयामध्ये केलेले आहेत. आणि जे बरीचशी असं.